झालाय आमची पोपटी तिकडे कच्ची झाली. सासू सासू घे बघ. या या एक मुलगी काय बेकार काम. सो फायनली गाईज, आज आमची पार्टी आहे आणि पार्टीसाठी आम्ही बोराडा चाललेला आहे आणि बोराडा बराचसा आहे, तर आम्ही जागा सोडून जाईना. या आमचा केळीचा पान चाललेला व झाप आहे डोके बर आणि आम्ही कासाठी चाललेला आहे, कारण आमची पोपटी बनवायचीच तेवढी स्ट्रॉंग आणि आम्ही रस्तो त्याच्यापासून माझ्या अंदाजाने अर्धा किलोमीटर तरी आम्ही चालत आलो, अर्धा किलोमीटर. बेकार काम. इकडे काय दिसतात ना, थांबा 2 मिनिटं. युवाट गवतात इकडे लाइटिंग आहे, इकडे इकडे मोठा डुबे आहेत आणि बेकार काम आहे. इकडे मग लाईट व्ह्यू हे इकडं काय माहित कुठं आलो आम्हाला काय माहित.
So guys, finally.
इकोच्या गाडीचे ठब तो केळीचा वझा मारून ठेवला आम्ही वझा. इकडं आतमध्ये केळ आहे बरीच आहे, गाड्या आहे मोठ्या मग अरे बात ही केळ रात रात तळायची एक मुलगी ते आहे. बेकार काम. कारवाड आहे, कारवाड ते कवडा इकडे बेकार काम. हे पळवा पळवी या इकडे वर जा ह्यो चालेल हनुमानचा. रातचे वाजलं 12. आम्ही कडकड निघत आलोच. तिकडे लाईटी दिसायला लागल्या जोरात. तर आता पोचणार घडी पण एवढंच काम अजून एक काम आहे. काय पानात धुवायच्या, मग केळीची पाना धुवायच्या, केळीची पानं बुराडा धुवायचा आहे, डब्बा पेटवायचा अजून डब्याचा तेला डब्बा आहे बरा मोठा आहे. कधी साध नाही काय भांगायचा हात. फायनली येतं पोचलो पाण्या गोठलं. इकडं पाणी आहे, इकडे केळ्या पाना ठेवल्या आथरून एका मग एक. पाय लाल भडक, बेकार काम.
सर झाली द्यायची झाली. हां ओके सर. बापरे.
या वजा जेम चालू, या केळी पाण्या धुला, बुराडा धुला, इकडे जिम चालला. बेकार काम, आज बेकार काम करणार. वा मस्त देणार आहे वा. हे आता पोचलो वरत. आता कपडे बिपडे बदलतो. इकडे सगळा डब्बा बी बांधला आहे. इकडे शेगडी बिगडी, इकडे बादली, तिकडे मटेरियल काय बाय ठेला आहे. ह्यो काम तिकडे धुवायला लागला आहे.
Very dangerous.
आता जरी रेसिपी चालू करतो, सिल्वर पेपर आणला आम्ही.
बस का?
मेन गाडी चिकन हा कर ये.
चला ना.
यो फुलची गाडलाय काय जोर दपी बघ. दिपलाय दिपलाय दिपलाय. इकडून आला शून्य नाग्या मेन गाडी टेंबिया एक.
या या. हा, आताच कपडे बदलला आहे बघ, कपडे बिपडे बदलला आहे. इकडे गडी आहे, एखादा पंखा लावायला लागलो, पोरं इकडे पंखा लावायला आहे. आता आता बंद करू का? मारू आता भोका गेलं. आणि इकडे आलो आता हे आमचं बेड मेन गडी पबजी खेळतो बघ, दिसत आहे तो तर दिसता का नाही पार याच्या. इकडे माझ्याकडं काय बाय काय बाय लावून ठेवला आहे, मारू दे. लॉक लायत मग आता आमच्या लॉक नाही शिरा ह्या लॉक लायला आहे. ही आमची बालीकडे निजली, ही मेन पाहिली ही बघ. इकडे डोंगरावर आग पेटली आहे, आकार धडक झालाय, आग झालाय, धडक झालाय डोंगराव. आणि इकडे या या फॉग, या फॉग बघ आमचा, या फॉग या देख चमका देख, या देख.
टाळता नाही धामणीचा सांग.
धामणीचा यो धामणीचा नाव सांग रे, तुझा नाव सांग, उर्फ नाव.
तुषार पाजीर.
हे बघ ह्यो रील स्टार आहे, बेकार रील बनी दिया. कोई मिल गया तो रील बनी, तो कोई मिल गया हमारे हाँ, बेकार काम है हमारा.
किरिस का सुने का गाना?
चालेल, हम चिकन बिर्याणी बनवतो देखा चिकन, सॉरी सॉरी सॉरी, पोपटी पोपटी बनवतो. थांबा. इकडे आम्ही काय केळीस पाना धुले इकडे ठेवले आहेत. याच्यात आमचा मटेरियल काय बाय आहे, याच्यात कांदा लिंबू सगळा काय बाय, याच्यात भाकरी आहेत, राईस बी घेऊन आलो आहेत. हे विल्यात याच्यात काय बाय ठेवला आहे. चिकन मॅरिनेट केला आहे आम्ही, हे बघ चिकन मॅरिनेट करून ठेवला आहे. चिकन मॅरिनेट केला इकडे.
आता लाव बंद रे.
हो
साठी का काय होता काप ना मग मधून असं मधून कापू का?
अरे डवरा झाला का?
मेन गडी करीत आला झोप.
शेंगा
हा?
तू काय जागीत हो का?
अरे मोरे आलाय, त्याला जेवायला द्यावं.
शेंगा ठेव मसाला काला जेव.
जेवायचं.
अंडी धर.
ओ
दही टिक तिथे. चल ना चालू बाबा.
car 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 car.
इकडे पण दाखव, इकडे कसा भरतायत ते पोपटी.
नंबर बदला
त्याचा फोन तुझ्याकडे आहे ना?
हा.
ना आता ते पोर गेला.
जेवायला.
अंडे तर एक ठर रे बुराट होती आणखी पण काय.
राजा शिकून घे. पाठी बसला आपल्या पाठी तशी.
हा अरे जय बाय.
चांगली चांगली झाली तर तशीच म्हणून त्याला मटका लागत याला.
ते वेळेस मडक्यात कसली बाहेर ना ते वेळेस थांबा मग काम होईल.
मडक्यात कसली भारी.
का तू राखत रे? आता डबा लागन अरे
मडक्यात भरला.
काय कोणते?
मडका असतं तर बाहेरच काम झालं.
चला ना बास काय.
पोपटी.
वाजता ते आमचा.
हा गॅस पोपटी होते.
आग बाळले का आता?
नाही बाळा लागतो.
नाद करते का यावंच लागतंय. बघा आमची पोपटी चालू आहे इकडे. हा ओके मध्ये डायरेक्ट.
पॉक म्हणाल तसा सांग ना.
हा पॉक म्हणून तसा. हा.
सगळा पहिला होतो देखल.
सगळा ठीक आहे का?
आमच्याकडे पालखी उचलले पोपट्याची पालखी. बघ जेवण चाललाय माया ते काम करायला लागले इकडे सगळा व्हिडिओ पण बघतो सगळे काम करता बाई. हो हे बघ पायऱ्या उतरता ही वाकणा मोडीत या या खास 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 इकडे खालतं जायचं आम्हाला. तीन मजल्या वरता हो खालतं जायचं आता. या सगळा सुनसान आहे. इकडं वाघ आहे इकडं आहे. मग ते बघ ते बिल्डिंग कावत होती तिकडं दूर आज ठालो ओ हो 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 हा गारी करीत तेवढाच पण हे कोट बावड्यो
कसा ठेवा लागल माराय.
या मासामध्ये
तमांतर पडिले असतो. ये बात हे पुराडा तोडा तोडा खास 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 इस, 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 खास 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 खास.
आता ते कुत्रा भुकाय बाबा आमला कराय.
नाही नाही तीन ठिकाण पडेल लागडी ना कामच भेट.
तेवढा बस होईल.
बस होईल लागल तरी अजून.
लागला परत.
<laughs> पाराची बारी इथनं थांबा. वा.
झाले सर्व आहे राया.
फळ्या पळवा लाकडा पळवा आलो आता पाच लाकडा उचल तू. बॉस लय केलंय लाकडा. या अशी लाकडा पळवा आलो आता. एक लाकूड भेटला भात भाला तरी इकडं तो जमा. इकडे पळायला लाकडा इकडे. काय काम बेकार काम सुनाट.
वा तिकडं सुटली का?
या या गवात या गवात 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 गवात. मला त्याची मी त्यालाच आणलं त्याच्यानं पण
तो पोट विसरला.
पाटा फोडण्याचा जुगाड. जादू जादू आणली ना जादू काय ब्रँड आहे थांबा गार पाणी आणलंय का लाजीवनाला मी काहीतरी व्हायला जडा. हा या इकडे तयारी झाली सगळी. ओके काम ओके.
दे इकडे, दे इकडे, दे. तो आला.
ये आम्ही आग लावली, आग लावली, अशी आग भोभवली भोभवली. हा.
जात ना रे.
अरे.
जादू.
जादू जादू, होळी होळी पेटली पेटली होळी होळी. प्लाउड नका नाही का आता तीन ठिकाणी ते घालताय मला प्लाउड. ये देख अबो वा.
गेलं का?
बारी घेतली का?
बाहेर आलं माझं शुभा.
भारी वालेलं.
इकडे एक किरमत
वा, अरे वरच्या वर जिला तुम्हाला सांगला, वरच्या वर जाईल.
वळी चालू आहे पोरांची.
ते चाललाय वाटत.
नाही जळणार रे.
घालतं घाल, घालतं घाल.
घाल.
डायरेक्ट घालतं घाल.
घाल घाल.
घाल.
हा.
हा, उचल. हा, परत परत एक धक्का. हा, वर हा.
ओके.
मेन काम आता, मेन मेन काय ये या.
नाही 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 नाही
अंडी झाल्या का तो माहीत नाही.
नाही जळली जळली तर नाही पेटलेली झाला, शेंगाय शिजल्या.
मॅटर झालाय, आमची पोपटीची जरा कच्ची झाली आणि परत चाललो आता जेवून, कारण आमचं कुक कसं नवीन पोपटीला कुक आहे, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही. आणि आता ओपन केली पण सगळी कच्ची आहे. अंडी गिजिरेला चिकन तर कच्चा आहे, चिंग आता पहिल्या कच्ची आहे. बेकार काम. परत चाललो हे बघ, पालखी परत चाललेली बघ. जय. आई यावर तर ठेव.
सिंगल कडल घे फक्त मी.
रायचं 2 वाजला त्याने आज आमची पोपटी सजते. बेकार काम झालं रे, पोटात कावळं बोबायला आला, रायचे कावळे निजला, पोटा आतड्या पिळून गेली आहेत.
या बे, या पोट बघ कवडसा झाला या बघ.
दे दे, याचा पोट देखडू झाला होता ते.
या बघ काय कपाट पडलाय.
काय बाण रे.
अरे लय भूक लागले, पण 2 वाजला काहीच करू शकत नाही. आज जातो.
ते ना तसा झालाय त्याचा झोप, त्याला काय त्रास नाही, पण आमची अखेरी झाली इकडे. श्या. वाफा भारी ते गरम गरम आहे. आता बनली, आता निवांत खातो.
सकाळला बाई.
मला बघून दाखवतो, थांबा, निवांत खातो पहिला.
अण्णा, अण्णा, अन्नाची खादी, अन्नाची.
Come to baby. आबा बाबा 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 बाबा.
हाय. Okay. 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 Okay.
तर मित्रांनो, आमची पार्टी झालेली आहे आणि तुम्हाला हा छोटासा ब्लॉग आमचा कसा वाटला पार्टीचा, हे आम्हाला नक्की सांगा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.